बॅटची कडा आणि इथे पहा विशाल तैनात आहेत, कोणते धाव खर्च होत नाहीये. स्ट्राईक एंडवरती आपण पाहतोय विशाल याला आणि नॉन स्ट्राईक एंडवरती शेट्टी. बॉलिंग ट्रॅकवरती प्रफुल्ल आलाय पहिले षटक घेऊन. अपील केली जाते. यस डेफिनेटली पंचांचा बोट आकाशात. पहिला धक्का 0 या आकड्यावरती. पहिला गडीगार, पहिला सलामीवीर बाद, फलंदाज विशाल. पहिला बॉल डॉट, तदनंतर विकेट. एक चांगली कामगिरी प्रफुल्ल याची आपल्याला पाहायला मिळते. आणि विशाल दादा यांची मेहनत पहा, अगदी वारंवार डाय त्यांची आपल्याला पाहायला मिळते. तरुण तरुण, it's a wide ball. 2 धावा एक्स्ट्राच्या टीमच्या अकाउंटमध्ये जोडताना आपल्याला पाहायला मिळतात. अद्याप सलगचा तिसरा वाईड, वाईडची हॅट्रिक खरं तर इथे मात्र आपल्याला पाहायला मिळते. आणि पहा तरुणच्या बॅटमधून स्ट्रोक आलाय, झेल टिपले, आणखी एक धक्का. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये भरत आलाय आणि सन्मान देऊन खरं तर एक धाव कंप्लीट होताना पाहायला मिळते. शेट्टी जो पहिल्या बॉलपासून नॉन स्ट्राईक एंडवरती उभा होता आणि अद्याप तो स्ट्राईक एंडवरती ट्रॅव्हल होताना पाहायला मिळतोय. प्रफुल्ल याची चांगली कामगिरी, वेगानं चेंडू हाताळला, बॅट आणि बॉलचा कोणताही संपर्क नाहीये आणि खरं तर एक धाव इथे कंप्लीट होताना आपल्याला पाहायला मिळते. वाईट चेंडू, 6 धावा दापटलावरती, एक चेंडूचा खेळ मात्र इथून बाकी आहे. आणि इथे पहा आणखी एक डॉट बॉल. षटक क्रमांक पहिलं समाप्त आणि पहिल्या षटकाच्या अखेरीस टीमची धावा संख्या 6 धावा दापटलावरती.
नवीन गोलंदाज, new bowler is on the bowling line. Mayur आलाय बॉलिंग ट्रॅकवरती. फिल्डिंग पोझिशन आपण पाहतोय. इथे पहा, अगदी बॅनरला सन्मान देत अगदी मागील ओव्हर शांत होतो आणि शेटीच्या बॅटमधून आलाय षटकार. धावसंख्या 13 या आकड्यावरती पाहायला मिळते. 13 runs on the board. Full toss चेंडू, परंतु मिळेल फक्त सिंगल. सेकंड ओव्हर मयूर याचं दुसरं षटक प्रगतीपथावर असताना अद्याप आपल्याला पाहायला मिळतं. पुन्हा एकदा होईल सज्ज. Right arm round the wicket, slower delivery अगदी, परंतु पंच आमच्याकडे वळतायत. अगदी दोन्ही हात जमिनीला समांतर करत असताना वाईटचा इशारा आलाय. लोवर फुल टॉस ऑफ साईडला अगदी ढकललाय, परंतु फिल्डर आहेत, मिळेल फक्त सिंगल. आणि या सिंगलच्या मदतीने संघ जाऊन पोहोचला आहे 1-6, 16 ऑन the board. 16 धावा धावपटलावरती. इथे पहा, प्रहार केलाय, प्रहार केलाय, लॉंगॉनच्या डोक्यावरून ठोकलाय, सीमा पार षटकार. धावा.
नवीन गोलंदाज गोलंदाजीच्या उंबरठ्यावर तिसरं षटक घेऊन वैयक्तिक पहिलं सांघिक कोठ्यातील तिसरं षटक मयूर आलाय, मॅडी आलाय, सॉरी माफ करा, मॅडी याचा वापर केला जातो थर्ड ओव्हरमध्ये. राईट राऊंड the wicket, पहिलाच बॉल, लोअर फुल टॉस, ऑफसाईडच्या रिजनमध्ये फिल्डर आहेत, मिळेल फक्त सिंगल. आणि the strike एंडवरती शेट्टी खरं तर याला आपण पाहणार आहोत. आणि इथे पहा, ते पहा खरं तर चपलता, सिंगल सिंगलना खरं तर जास्त प्राधान्य दिलं जातं. धावसंख्येचा विचार केला, 28 धावा अद्याप धावपटलावरती जमल्यात. फुलटॉस बॉल ऑफसाईडच्या रिझनमध्ये अगदी खेळून काढला, लॉंग ऑफमध्ये फिल्डर आहेत, जोपर्यंत उचलतील फेकतील तोपर्यंत मिळेल फक्त सिंगल. आणि धावसंख्या जाऊन पोचल्या 29, 29 धावा धावपटलावरती, 30 रन्स, 30 धावा धावपटलावरती. यस, आता मात्र फलंदाज खरं तर बाद होताना आपल्याला पाहायला मिळेल. बॉबी आलाय नवीन फलंदाज स्ट्राईक एंडवरती, खरं तर आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी वेगानं बॉल ट्रॅव्हल केलाय, बॉबीला खरं तर समजून सुद्धा आला नाहीये. आणि या डॉट बॉलची समाप्ती, षटक क्रमांक तिसरं समाप्त आणि 3 षटकांच्या अखेरीस टीमची धावसंख्या 30 या आकड्यावरती. निखिल, खरं तर आपण पाहतोय निखिल याचा पहिला बॉल, नोचा इशारा आलाय. एक्स्ट्राची धाव संघाच्या अकाउंटमध्ये जमा होताना पाहण्यामध्ये 31, 31 धावा जमल्यात. यावेळेस पहा अगदी रुपेश दादा पाटील यांची पूर्णपणे मेहनत खरं तर आपल्याला पाहायला मिळते. डॉट बॉलची समाप्ती, हवेमध्ये बॉल आहे, फिल्डर खाली, झेल टिपली जाईल आणि फलंदाज होईल बाद.
नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय मयूर. आणि इथे पहा फटका चांगला आहे, मिळतील 4 धावा. 3 चेंडूचा खेळ संपलाय आणि आता नंतरचा चौथा बॉल, सिंगल आली आहे. 36 36 धावा धापटलावरती. 2 चेंडूचा अद्याप खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. 36 धावा धापटलावरती. आणि तदनंतरचा 9 चेंडू. माऊली चषक 2025 आणि तदनंतर त्याचे भव्य दिव्य आयोजन. आणि खरं तर आज आपण पाहतोय तब्बल 10 संघ खरं तर आज इथे खेळ साकारताना पाहायला मिळतील. त्यातील 4 संघ आज या स्पर्धेमध्ये आपलं नशीब आजमावेल. अगदी सुरेख अशी स्पर्धा, 4 चमचमत्या ट्रॉफ्या, त्यानंतर best batsman, best bowler, best fielder, त्यानंतर मॅन ऑफ the series असेल. एक चांगलं आयोजन, एक चांगलं नियोजन Mauli Prasad Event यांच्या माध्यमातून खरं तरी पूर्ण स्पर्धा लाईव्ह कव्हर केली जाते. अगदी बरेचसे प्रेक्षक घर बसल्या या मॅचचा आनंद घेत आहेत. यस, कारण सुकापूर गाव म्हटलं तर अगदी बऱ्याच वेळा त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं आयोजन घडताना आम्ही पाहतो. मग सरपंच चषक असेल, मग अगदी बॉक्स टाईप नाईटचं आयोजन असेल, बऱ्याचशा स्पर्धा खरं तर आम्ही कव्हर करत असतो. कारण तर जशा रीतीनं मॅचेची सीझन ऑन होईल तशा रीतीनं सुकापूर गावामध्ये स्पर्धेंची मात्र अगदी सुरुवात केली जाईल आणि मग सर्वांना खरं तर खेळाडूंना संधी देणं हे एक चांगलं कार्य या नगरीमध्ये नेहमी आम्ही पाहतो. मॅचकडे जाऊयात आणि अद्याप एक चेंडूचा खेळ बाकी आहे. फुलटॉस बॉल, तडाखा दिलाय, केली चुकी फिल्डरनं, मिळतील 6. षटक क्रमांक चौथं, पहिलं पूर्वार्ध समाप्त. धावसंख्या 47 धावा जमल्यात, 48 धावांचं टार्गेट.
इथे पहा, इथे विकेट मिळाली आहे. ज्या विकेटची अपेक्षा होती तर तो सागर खरं तर मैदानाच्या बाहेर परतावलाय गोलंदाज बॉबीनं. एका चांगली कामगिरी, सफलता आपल्या नावावर लावली गेली आहे. मयूर आलाय नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. यस, दांडे गुल क्लीन मध्ये. पहिल्या मॅच मध्ये खरं तर गोलंदाजीची कामगिरी आम्ही पाहिली, ज्यानं शतक हाताळत असताना 3 गडी बाद करत असताना धावा खर्च केले होते फक्त 3 धावा, आणि यावेळेस सुद्धा त्याच प्रकारची कामगिरी खरं तर आपल्याला पाहायला मिळते.
नो चेंडू आलाय. मॅडी आला नवीन फलंदाज मॅडी याला आपण पाहतोय खरं तर स्ट्राईक एंडवरती. दोन वेळी बाद झालेत. 48 धावांचं टार्गेट, ज्यामध्ये पहिल्या 3 चेंडूचा खेळ संपलाय. धावा जमल्या टोटल 2 धावा. It's a wide ball, it's a wide ball. Toss केला जातोय खरं तर आपण पाहतोय दोन संघादरम्यान इथे टॉस केला जातोय राहुल दादा पोपेटा यांच्या माध्यमातून. यस, टॉस जिंकलाय आर्या 11 टीमनं टॉस जिंकलाय. खरं तर आपण बंटी दादा काय निर्णय असेल?
प्रथम आम्ही गोलंदाजी करणार.
गोलंदाजीचा निर्णय स्वीकारलाय आणि खरं तर बंटी दादा थोडेसे लाजतायत. मॅचकडे जाऊयात मित्रांनो, जिथे धावा जमल्या टोटल अद्याप पाहायचं झालं तर 5 धावा धावपटलावरती आहेत. बॉबी याची चांगली कामगिरी पाहायला मिळते. पहा एक एक धाव, आता एक एक धाव खरं तर महत्वपूर्ण ठरते. एक एक धाव वाचवली जाते. षटक क्रमांक पहिलं समाप्त. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 2 गडी बाद 5 धावा. मयूर खरं तर आपण पाहतोय नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती. पहिलाच बॉल खरं तर वाईड आलाय आणि इथे पहा, इथे पहा, दांडी गोल, क्लीन बोल, एष्ट्या उद्ध्वस्त. धक्का क्रमांक तिसरा. बॅटिंग करत असताना खुशी 11 टीमला Nikhil is back to the dugout. Praful आलाय. आता प्रफुल्ल आल्याबरोबर आपली ताकद, आपली नजाकत, आपली ओळख इथे मात्र स्पष्ट करून दिली आहे. ठोकलाय षटकार, संघ जाऊन पोचलाय 12 या आकड्यावरती. एका मागे एक तडाखा, आणखी एक आलाय चौकार.
धावांचं टार्गेट. मागील मॅचचं जर आपण पाहिलं तर तब्बल अंतिम ओव्हरमध्ये खरं तर हाणामारी दाखवली होती प्रथमेशनं, ज्याच्या बॅटमधून तब्बल 4 षटकारांची बहारदार खेळी साकारली होती आणि तीच बहारदार खेळी अद्याप या मॅचमध्ये साकारणं गरजेचं आहे. Maddy is on the strike. Tarun आलाय बॉलिंग ट्रॅकवरती थर्ड ओव्हरमध्ये. पंच yes, it's a no ball. No चेंडूचा इशारा आलाय. एका सिंगल येते. 22 धावा धावपटलावरती खरं तर आपल्याला पाहायला मिळत आहेत. फुल टॉस बॉल, उंची जास्त लांबी कमी, डायरेक्ट हिटचा प्रयत्न परंतु मिस झाला आणि मिळते फक्त सिंगल. 23, 23 धावा धावपटलावरती. 48 रन्सचं टार्गेट, ज्यामध्ये अद्याप 23 जमल्यात आणि आणखी 25 धावांची इथून मात्र उर्वरित 10-11 बॉलमध्ये गरज आहे. प्रफुल्ल, खरं तर प्रफुल्लला आता पूर्ण टीमची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेणं गरजेचं आहे. लेफ्ट हँड बॅट्समन आणि त्याच्याकडून खरं तर बऱ्याचशा अपेक्षा आहेत, बऱ्याचशा अपेक्षा असेल. नो बॉल आलाय. वारंवार चुक्या खरं तर तरुणच्या आपल्याला पाहायला मिळतात. पहिला बॉल सुद्धा नो पाहिला, त्यानंतर सिंगल आणि आणखी एक नो चेंडू. धावसंख्येमध्ये वाढ होईल, 24 धावा धावपटलावरती पाहायला मिळतील.
यावेळेस पहा ऑफ साईडला मिसफील्ड थोडीशी करताना पाहिली आहे, त्याचा पुरेपूर फायदा उचलला दोन फलंदाजांना, जिथे होती सिंगल कन्वर्ट केलं डबलमध्ये आणि या दोन धावांच्या मदतीने संघ जाऊन पोहोचेल 26 26 या आकड्यावरती. 26 runs on the board, 26 धावा धावपटलावरती. आणखी एक खराब, आणखी एक खराब, 1 + 1 मिळतील टोटल 2. आणि दोन धाब्याने संघ जाऊन पोहोचला 28. आता उर्वरित 10 चेंडू आणि 20 धावांची आणखी गरज. 10 चेंडू 20 धावांची गरज. गोलंदाज सज्ज आणि इथे पहा आणखी एक तडाखा. आता मी थांबणार नाहीये, मॅडी यानं फटका सजवलाय, मिळते. इथे पहा आणखी एक तडाखा दिलाय, मॅडी आता थांबत नाहीये, एका मागे एक फटके सलग बॅक टू बॅक दुसरा षटकार. आता मॅचचं पूर्णपणे रंगरूप खरं तर बदलून दाखवलंय, कारण अद्यापी तिसरा षटकार जर आला तर रुपेश दादा पाटील टीमचे ओनर खरं तर यांच्या माध्यमातून रोख रक्कम 1000 रुपयांचं कॅश प्राईज पहा. 8 चेंडू आणि खरं तर गरज असेल अद्याप 7 धावांची. आणखी एक षटकार आला तर 1000 रुपयांचं कॅश प्राईज रुपेश दादा पाटील यांच्या माध्यमातून. इथे पहा, इथे पहा, इथे पहा, चुकी होतीये थोडीशी, फंबल झालाय क्षेत्ररक्षक आणि धाव इथे खरं तर एक सिंगल होताना पाहायला मिळते. खेळ मात्र बाकी आहे.
एक चेंडू 6 धावांची गरज. आणखी एक वाईड आला. आता मॅच पूर्णपणे खरं तर खुशी 11 टीमकडून झुकताना आपल्याला पाहायला मिळते. ऑन साईडला फ्लिक केलाय, सिंगल कंप्लीट होताना पाहायला मिळते. आता षटक क्रमांक होईल तिसरं समाप्त आणि ज्यामध्ये टोटल धावा जमल्या 44 धावा. आता 6 बॉल आणि 4 धावांची उर्वरित गरज. 6 चेंडू 4 धावा, 4 धावांची गरज. पहिलाच बॉल अवांतर आहे. विशाल आलाय गोलंदाजीच्या उंबरठ्यावर. पहिलाच बॉल स्क्वेअर अवांतर आलाय आणि अद्याप 3 धावांची आणखी गरज. इथे पहा, इथे पहा, आता खरं तर एक एक धाव वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण मागील ओव्हरमध्ये झालेल्या चुक्या, मॅडीच्या बॅटमधून आलेले ते 2 षटकार पूर्णपणे मॅचला टर्निंग पॉईंट राहिलं. अद्याप धावसंख्या जाऊन पोहोचल्या 46, उर्वरित 2 धावांची गरज. आणि इथे पहा झेल टिपली, what a catch, एक सुरेख झेल खरं तर तिथून मात्र टिपली जाते. 4 चेंडू 2 धावांची गरज. नवीन फलंदाज विकी मिनी विराट कोहली मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत. चला मॅच ऑन करा, चला पंच, चला 4 चेंडू 2 धावांची गरज आहे, मॅच ऑन करा. चला पंचांना खरं तर आम्ही इथून विनंती करतोय. इथे पहा खरं तर एक धाव चोरली जाते. स्कोअर is the level, परंतु स्पर्धेचा नियम कंपल्सरी चेसिंग आणि आता मात्र 3 चेंडू 1 धावेची गरज आणि वाईड. सामना जिंकलाय खुशी 11 टीमनं. मॅन ऑफ the मॅचचं किताब खरं तर आपण पाहणार आहोत.